आणि काय किंमत ठेवली शेट?
यांची एक पस्तीस सांगायला, एक दहाला लास्ट द्यायला.
एक दहाला हे देणे लास्ट.
नाही नाही एक पंचेचाळीस सांगायला आहे, एक वीस एक लाख वीस हजारला देणार आहे.
आणि काय किंमत ठेवली शेट? एक लाख वीस हजारला एक जोडी देणार आहे. हां,
यांची किंमत आहे सत्तरला फायनल देणार आहे.
सत्तर हजारला एक जोडी देणार आहे. जोडी पाहू शकता तुम्ही.
हा, हे नव्वद हजार किंमत सांगणार आहे, पण सत्तरला देणार आहे. ओके.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण आज आलेलो होतो पिरबावडा येथे आणि यांचं नाव मतीन शेठ आहे. ते सगळे मोठे व्यापारी आहे. यांच्यापाशी हाडीचा माल कधी पण उपलब्ध असतो. हे पहिले जे जसे आपण हा ही जे दोन्ही जातीचे बैल आहे.
हे देवणी जातीचे बैल आहे, देवणी.
आणि किती किती जाते किती चार चार दात बैल आहे.
हे चार चार जाते.
आणि कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
हे गाडीला वखराला कोणत्या कामाला चालू आहे?
सगळ्या कामाला चालू आहे. आणि काय किंमत ठेवली शेठ?
यांची एक पस्तीस सांगायला, एक दहाला लास्ट द्यायला.
एक दहाला हे देणे लास्ट. तर ही दुसरी जोडी आहे, याच्याबद्दल पण शेठ आपल्याला माहिती देणार आहे. तर शेठ किती जाते?
हे सहा दात आहे.
हे सहा सहा दात आहे. कोणत्या कोणत्या
हे डोजरला, नागराला, वखराला सगळ्या कामाला चालू आहे.
सगळ्या कामाला चालू आहे. आणि काय किंमत ठेवली शेठ?
एक पंचेचाळीस सांगायला आहे, एक वीस एक लाख वीस हजारला देणार आहे.
एक लाख वीस हजारला एक जोडी देणार आहे. जोडी पाहू शकता तुम्ही. आता ही तिसरी जोडी पाहू आपण. तर ही तिसरी जोडी आहे, याच्याबद्दल पण शेठ आपल्याला इन्फॉर्मेशन देणार आहे.
हे गाडीला वखराला बळीरामला चालू आहे. हे कंधार जातीची बैल आहे.
कंधार जातीचे बैल आहे.
हा, देव गाडीला वखराला बळीरामला चालू आहे. यांची एक दहा किंमत सांगायची आहे.
आणि किती किती जाते?
दाताला चार चार दात आहे.
हां,
एक दहा किंमत सांगायला, हे नव्वद हजारला देणार आहे.
नव्वद हजारला जोडी देणार आहे. जोडी पाहू शकता तुम्ही.
हा,
ही जोडी पाहता,
हे देवणी जातीचे वासर आहे, लाल कंधार.
लाल कंधारमधले देवणी जातीची वासरी आहे ही.
हा, हे गाडीला वखराला बळीरामला चालू आहे. कोणत्या कामाला चालू आहे?
आणि किती किती जाते?
हे चार चार दात वासर आहे. यांची एक दहा किंमत सांगायला आहे, हे पंच्याऐंशी हजारला देऊन टाकणार आहे.
चार चार हजार पंच्याऐंशी हजारला जोडी भेटणार आहे. तर जोडी पाहू शकता तुम्ही.
हा, हे दोन दोन दात वासर आहे.
हे दोन दोन दात आहे.
गाडीला वखराला चालू आहे. देवणी जातीचे, गावरान जातीचे हे लाल कंधार वासर चालू आहे सगळ्या कामाला.
हां, काय किंमत?
यांची एक दहा किंमत सांगायला, हे नव्वद हजार देणार आहे.
नव्वद हजारला जोडी देणे.
हा, हे दोन दोन दात वासर आहे. गाडीला वखराला चालू आहे फक्त. हे लाल कंधार वासर आहे, दोन दोन दात वासर आहे.
हां,
यांची किंमत आहे सत्तरला फायनल देणार आहे.
सत्तर हजारला जोडी देणे. जोडी पाहू शकता तुम्ही.
हा, हे नव्वद हजार किंमत सांगणार आहे, पण सत्तरला देणार आहे. ओके. हे चार चार दात गोरे आहे.
हां
हे कंधार जातीचे गाडीला वखराला चालू आहे.
हां हां
यांची एक दहा सांगायला आहे, नव्वदला देणं आहे.
एक लाख दहा दहा सांगायला नव्वदला देणे.
देणं आहे. म्हणजे हे दोन दोन दात वासरू आहे, गाडीला भुलट्या वखराला चालू आहे.
साडेदहा भुटे वापरायला चालू आहे.
हा, हे लाल कंधार आहे.
लाल कंधार आहे जातमध्ये, हाडीची बैल आहे.
हा, हाळीचे आहे. यांना काही दिसत नाही आहे. दोन दोन वासरू आहे. हे सत्तरला देणं आहे.
सत्तरला फायनल देणार आहे.
हा, आणि ते सांगायचे सत्तर.
चल, धन्यवाद. तर ते संपलेलं आहे. आता हे नवीन स्टॉक अवेलेबल झालेला आहे. सगळा स्टॉक दाखवून द्या.
आणि तुम्ही कधी पण येऊन इथं खरेदी करू शकता.
हा, पीरवाडा.
पिरबावडा, तालुका फुलंब्री, जिल्हा औरंगाबाद. तर कधी पण या आणि खरेदी करून तुमच्या प्रत्येक तुम्हाला सगळी सुविधा भेटणार आहे. गाडी पण करून देणार आहे शेठ. तर कधी पण तुम्ही येऊ शकता. तर धन्यवाद.